लंडनहून ग्लासगोला जाणाऱ्या इझीजेट विमानात एका भारतीय प्रवाशानं बॉम्बची धमकी दिल्यानं एकच खळबळ उडाली आहे. अभय नायक असं या 41 वर्षीय व्यक्तीचं नाव असून तो ल्युटन येथे राहतो. विमानात त्याने अल्लाहू अकबर, मी विमान उडवणार अशा घोषणा दिल्या. सोबतच डेथ टू अमेरिका आणि डेथ टू ट्रम्प अशा राजकीय घोषणाही दिल्यानं प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या घटनेनंतर वैमानिकांनी तातडीनं आणीबाणी घोषित करत विमान ग्लासगो विमानतळावर सुरक्षित उतरवलं. विमान उतरताच पोलिसांनी अभय नायकला ताब्यात घेतलं. त्याच्यावर प्रवाशांच्या सुरक्षेला धोका पोहोचवणे आणि हिंसाचाराची धमकी देणे अशा गंभीर आरोपांखाली कारवाई करण्यात आली आहे. अभय नायक हा भारतीय नागरिक असून सध्या तो स्कॉटलंड पोलिसांच्या ताब्यात आहे. या घटनेनंतर विमानतळ आणि विमान कंपन्यांनी सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्याचे संकेत दिले आहेत. अशा खोट्या धमक्यांमुळे केवळ विमानसेवा विस्कळीत होत नाही, तर प्रवाशांच्या मनातही भीती निर्माण होते, असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
Going to bomb the flight. Death to America, death to Trump. Allahu Akbar! Allahu Akbar! Allahu Akbar! Allahu Akbar! Allahu Akbar!
My God.
Sit down.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.